नमस्कार, मी आनंद शितोळे. मित्र हो, लोकसभेच्या पाचव्या टप्प्यासाठी मतदान होऊ घातलेलं आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने मुंबई आणि परिसरातल्या अनेक मतदारसंघांमध्ये मतदान होत आहे. सगळ्या महाराष्ट्रातल्या आणि मुंबईच्या नागरिकांना मुंबई आपली नेमकी काय आहे, मुंबईची ताकद काय आहे हे कळण्यासाठी म्हणून मी आपल्याशी संवाद साधतो आहे. साधारणपणे दीडशे दोनशे वर्षापूर्वी मुंबईचा विकास किंवा मुंबईला आजचं असणारं स्वरूप मिळण्याची हळूहळू सुरुवात झाली. ही सुरुवात झाली औद्योगिक क्रांतीच्या दरम्यान. औद्योगिक क्रांतीच्या दरम्यान ज्या वेळेला हे बंदर जे काही होतं हे सात बेटांची एक परिसर होता. ह्या परिसराला परिसराला इंग्रज काळामध्ये इंग्रजांनी भराव घालून एका शहराचं रूप दिलं. मुंबईचं वैशिष्ट्य असं होतं की हे एक नैसर्गिक बंदर होतं आणि नैसर्गिक बंदर असल्यामुळे ह्या बंदरामध्ये मोठी जहाजं येणं शक्य होतं आणि त्यावेळेला जी वाहतूक होती ती सगळी मोठ्या जहाजांच्या मार्गानेच वाहतूक होत होती. मग औद्योगिकरण ज्या वेळेला मोठ्या प्रमाणावर झालं त्यावेळेला परिस्थिती अशी झाली की मुंबईमध्ये कारखाने उभारण्याची, कच्च्या मालावर इथंच प्रक्रिया करण्याची इंग्रजांना गरज भासायला लागली. त्याच्यासाठी त्यांनी स्थानिक उद्योगपती जे होते त्या उद्योगपतींना प्रोत्साहन दिलं, त्यांना काही सवलती दिल्या, इथं कारखाने उभे राहिले. ही कारखाने उभे राहत असताना जसं ह्या उद्योगपतींनी, मोठमोठ्या समाजसेवकांनी ह्या शहराच्या विकासाला योगदान दिलं, अगदी त्याचबरोबरीने संपूर्ण महाराष्ट्रातून आणि आजूबाजूच्या परिसरातून जो कष्टकरी कामगार वर्ग होता त्या वर्गानेही ह्या शहराच्या उभारणीला आपलं योगदान दिलं. आपले घाम आणि अश्रू यांनी ह्या शहराची उभारणी केली. या शहराची उभारणी करत असताना सगळेच उद्योगपती फक्त पैसा किंवा नफा अशा अँगलनी किंवा अशा दृष्टिकोनातून पाहणारे नव्हते. अनेक उद्योगपतींनी ह्या देशासाठी किंवा ह्या राज्यासाठी, या शहरासाठी आपलं काहीतरी योगदान आहे असा विचार करून वेगवेगळ्या शैक्षणिक संस्था, सामाजिक संस्था, हॉस्पिटल्स उभारली. त्या काळामध्ये मुंबईमध्ये अतिशय सुंदर अशा वास्तुकलेचा नमुना ओळखला नमुना म्हणून ओळखला जातील अशा वास्तू उभ्या राहिल्या, ज्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आहे किंवा मुंबई पोलीस आयुक्तालयाची, मुंबई महानगरपालिकेची इमारत आहे, गेटवे ऑफ इंडिया आहे, अन्य साऱ्या अनेक संस्था आहेत, हॉस्पिटलच्या इमारती आहेत ज्या आज युनेस्कोच्या वारसा स्थळाच्या यादीमध्ये आहेत. मग ही ज्या वेळेला मुंबईची वाढ पुढे स्वातंत्र्यानंतर जास्त वेगाने ज्या वेळेला सुरू झाली त्यावेळेला मुंबईची असणारी भौगोलिक परिस्थिती जी होती त्याच्यामुळे मुंबईची जागा मर्यादित होती, बेटांचं शहर होतं, म्हणून मुंबईची वाढ ऊर्ध्वगामी झाली, व्हर्टिकल ज्याला म्हणतो आपण तशी वाढ झाली. त्याचा परिणाम असा झाला की एका स्क्वेअर किलोमीटरमध्ये जास्तीत जास्त लोकसंख्या तिथं राहते अशा स्वरूपाची स्थिती निर्माण झाली. त्याचबरोबरीने शंभर सव्वाशे वर्षापासूनच्या ज्या वेगवेगळ्या कंपन्या होत्या, मुंबईचा शेअर बाजार होता, अन्य कंपन्या होत्या, ह्या कंपन्यांची मुख्यालय जी होती ती मुंबईमध्ये होती. या सगळ्याचा एकत्रित परिणाम असा झाला की जसं महाराष्ट्राच्या राज्याला महसूल मोठ्या प्रमाणावर मिळायला लागला, तसंच मुंबई महानगरपालिकेला महसूल मिळायला लागला. आणि मुंबई महानगरपालिकेची आर्थिक स्थिती जी आहे ही कायमच इतकी मजबूत झाली की गोव्यासारखं छोटं राज्य आहे त्याच्याही पेक्षा मोठा अर्थसंकल्प मुंबईच्या महानगरपालिका पालिकेचा असतो, तो जवळपास तीस एक हजार कोटींचा असतो. मग मुंबईची जी ताकद आहे ही ताकद फक्त आर्थिक आहे का, किंवा फक्त भौगोलिक बंदर म्हणून आहे का, किंवा वारसा स्थळांचं शहर म्हणून आहे का? तसं नाही. मुंबईची ताकद ह्या सगळ्यांचा एकत्रित परिणाम आहे आणि हा एकत्रित परिणाम असणारं शहर भारतामध्ये अतिशय मोजक्या ठिकाणी अशी परिस्थिती आहे किंवा अशी शहरं अतिशय मोजकी आहेत. म्हणून मुंबईची आर्थिक मुंबई ही भारताची आर्थिक राजधानी होऊ शकली. ही आर्थिक राजधानी होण्यामध्ये जसं उद्योगांचं, शैक्षणिक संस्थांचं किंवा कामगारांचं योगदान आहे, तसंच महाराष्ट्राला असणाऱ्या शिक्षणाच्या परंपरेमधून वेगवेगळ्या तंत्रक शिक्षण किंवा व्यावसायिक शिक्षण घेऊन आलेली जी लोकं मुंबईमध्ये आली, ज्यांनी मुंबईच्या विकासाला योगदान दिलं, त्यांचंही मोठं योगदान आहे. मग आता परिस्थिती अशी आहे की हा मुंबई महानगरपालिकेची ही भरगच्च असणारी तिजोरी किंवा मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये आरेचा जागा आहे किंवा अन्य काही सरकारच्या जागा आहेत, धारावीची झोपडपट्टीची जागा आहे किंवा संजय गांधी नॅशनल उद्यान आहे किंवा ज्या मुंबईच्या आसपास असणारी जी कांदळवनं आहेत, मॅनग्रोव्ह आहेत, ती कापून तिथं भराव टाकून जमिनी निर्माण केल्या जात आहेत. ह्या पद्धतीने मुंबईमध्ये ह्या मोकळ्या जागा शिल्लकच ठेवायच्या नाही अशा पद्धतीने काही बिल्डरांची जी लॉबी आहे ती काम करते आहे. आणि त्यांना जर हे सक्सेस करायचं असेल, त्यांना हे जर शक्य करायचं असेल तर त्यांना ह्या मुंबईवर, महानगरपालिकेवर आणि राज्यावर त्यांचा ताबा हवा आहे, तरच ते मुंबईला ओरबाडून घेऊ शकतील. आणि म्हणून मग हे थेट करता येत नाही, म्हणून एक सांस्कृतिक दहशतवादाचा प्रकार सुरू झालेला आहे. राज्यघटना तुम्हाला भारताची सांगते की तुम्ही संपूर्ण भारतामध्ये कुठेही जाऊन काम करू शकता, रोजगार मिळवू शकता. मग जर समजा तुम्हाला कुठेही जाणं शक्य असेल तर अशा परिस्थितीमध्ये युपीमधून, बिहारमधून किंवा अन्य कुठूनही जे मजूर येतात किंवा जे अकुशल कुशल कामगार मुंबईमध्ये येतात ते नशीब काढायला येतात. ज्याला काम मिळतं, जो कष्ट करतो त्याला चार पैसे मिळतात. मग ह्या सगळ्या लोकांना जर इथं काम करण्याचा हक्क आहे, त्यांच्याशी जर कोणी भेदभाव करू नये असं अपेक्षित तुम्हाला असेल तर मग हा शाकाहारी, तो मांसाहारी, हा हिंदू आहे, तो मुस्लिम आहे, हा जैन आहे किंवा तो अन्य कुठल्या धर्माचा आहे, हा भेदभाव कशासाठी करायचा? आणि जर असा भेदभाव करून जर कुणी इथून मराठी माणसाला हद्दपार करणार असेल तर त्याला आपण हे ठणकावून सांगितलं पाहिजे की मुंबई महाराष्ट्राची आहे, ती महाराष्ट्राची होती आणि महाराष्ट्राचीच राहणार आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस साली ज्या वेळेला भाषावार प्रांतरचनेची चर्चा सुरू झालेली होती त्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबई महाराष्ट्राची कशी आहे याचं अतिशय तर्कशुद्ध विवेचन केलेलं आहे, जे मार्मिकनी सुद्धा छापलेलं आहे, जे सगळीकडे उपलब्ध आहे. ह्या सगळ्याचा विचार करता येत्या वीस तारखेला आपल्याला सगळ्या भारताला आणि सगळ्या महाराष्ट्राला ठणकावून सांगायचं आहे की मुंबई महाराष्ट्राची आहे, होती आणि राहील. धन्यवाद.